चल चल बघ तिकडं माग. आणि आज आम्ही काय बनव, तो तो दिसली नाही पाहिजे, परत दिसली पाहिजे. ओके, आज आम्ही काय बनवणार आहे?
वडापाव.
वडापाव, वडापाव,
वडापाव, वडापाव,
पाव पाव वडापाव,
वडापाव, वडापाव.
पाव वडापाव ट्रक खाऊ.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सर्वांचे गुरु अँड मम्मीच्या डेली व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर गुरुच्या सुरुवातीच्या संभाषणावरून तुम्हाला तर समजलंच असेल आमच्या घरात आज काय बनणार आहे आणि तो देखील आज खूप जास्त खुश होता, म्हणून व्हिडिओची सुरुवात देखील त्यांनीच केली होती. मला तर काहीच सांगावं लागलं नाही.
आमच्याकडे इशूचा ट्रक मागणं बघा, पुन्हा बघा, मागणं बघा, पुन्हा बघा, टायर बघा किती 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 घाण आहे, किती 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 घाण आहे.
तर कशी वाटली तुम्हाला गुरुची बडबड, आवडली की नाही हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच तुम्हाला गुरुचे असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर ते देखील कळवा, म्हणजे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तसेच काही ना काही बनवत जाऊ. तसं तर नेहमी तो काही ना काही असं म्हणजे गमतीशीर बोलत असतो, परंतु ना त्या टायमिंगमध्ये असं शूट करायचं लक्षात येत नाही किंवा अचानक बोलून जातो आणि नंतर तेच जर त्याला बोलायला लावलं तर मग ते परत त्याला जमत नाही, मग परत असं ॲक्टिंग केल्यासारखं वाटतं. त्यामुळे रिअलमध्ये जे असेल ना तेच घेण्याचा मी प्रयत्न करते. आणि आज खरंच सुरुवातीला खूप छान म्हणजे बोललं ते मला सुद्धा खूप जास्त आवडलं. तुम्हाला आवडलं की नाही हे देखील कळवा. आणि आज तर आम्ही त्याचा फेवरेट वडापाव बनवणार आहोत, त्यामुळे तर काय त्याची एक्साइटमेंट कमी व्हायची नावच घेत नव्हती, त्यामुळे सतत तो बडबड करत होता.
काय बनवणार आहे लवकर लवकर सांगा, कमेंट मध्ये शेअर करणार आम्ही तुम्हाला.
पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल आम्ही साबुदाणा वडे बनवले होते दुपारी आणि मग त्यानंतर संध्याकाळी ना उपवास सोडायचा होता आणि रोजची भाजी भाकरी देखील खाऊ वाटत नव्हती, त्यामुळे मग म्हटलं चला वडापावच बनवावेत म्हणून मग मिस्टरांना व्हॉट्सअपला लिस्ट पाठवून दिली आणि मग ते यायच्या टायमिंगमध्ये असं क बाहेर म्हणजे पोर्चमध्ये असं वडापावचं सामान काढत बसले होते, कारण एकतर घरात लाईट नाही आहे दोन तीन दिवस झालं आणि त्यामुळे मग भाजीला अजून वेगळं सामान काढण्यापेक्षा म्हटलं चला वडापावचं सामान काढावं आणि मग भाकरी वगैरे ते काही बनवायलाच नको, पाव वगैरे असतील मग त्यामुळे तसं बनवायचा प्लॅन ठरला. आणि तोपर्यंत आम्ही सामान काढता काढता हे बघा छोटं कुत्र्याचं पिल्लू शेजारचं आमच्या इथे आलं होतं आणि गुरुना याला सर्वात जास्त भेतो, म्हणजे तो सर्वांना त्रास देतो, परंतु हे पिल्लू जेव्हापासून आले ना तेव्हापासून ते गुरुला खूप जास्त त्रास देतं. आणि नंतर मी आमचं सामान काढून होईपर्यंत तोपर्यंत मिस्टर देखील आलेले होते. आता इथे बा बाहेर व्हिडिओ काढल्यामुळे जरा थोडंसं जरा प्रकाश होता आणि ब्राईटनेस देखील वाढलेलं होतं, त्यामुळे दिसत थोडंफार दिसत असेल तुम्हाला.
हे बघा, एवढ्या लांब त्यांची रिक्षा होती तोपर्यंतच गुरु पळत तिथपर्यंत गेला होता. आधीच सर्वत्र चिखल आहे आणि या साहेबांना त्या म्हणजे पप्पाच्या रिक्षाला आडवं जायचंच असतं. त्याला जेवढ्या लांबून होईल तेवढ्या लांबून त्यांच्या रिक्षातून बसून यायचं असतं. त्यामुळे पळत पळत त्यांच्यापर्यंत गेला आणि मग त्यांनी तिथंच रिक्षा थांबवली आणि मग त्या रिक्षात बसून आला. नेमकं दोन तीन दिवस झालं लाईट नव्हती, त्यामुळे मग मिस्टर आज लवकरच आले होते ते ठीक व्यवस्थित म्हणजे ठीक करण्यासाठी. त्यांना वाटलं चला घरच्या घरी होतंय का नाही बघू, म्हणून मग ते आज म्हणजे ते लाईट नीट करणार होते, त्याच्यासाठी आले होते. मग त्यांना मी वडापावचं सामान आणायला सांगितलं होतं, म्हटलं घरी बनवता येतील, परंतु त्यांनी जे लिस्टमध्ये सांगितलं होतं ते बाकीचं बेसन पीठ वगैरे काही ना काही ते सामान आणलेलं होतं घरातलं बाकीचं काही, परंतु नेमके पाव आणि बटाटे तेच आणलेले नव्हते. मग मूड ऑफ झालता, परंतु मग त्यानंतर त्यांना समजलं की माझा वडापावचा प्लॅन होता. मग नंतर ते म्हटले बरं ठीक आहे, मी तोपर्यंत म्हणजे बघतो अगोदर अंधार पडायच्या अगोदर लाईटीचं नीट होतं आहे की नाही काम, आणि मग नंतर आपण ते झाल्यानंतर जाऊ म्हटले आणायला. जास्त दूर नव्हतं त्यामुळे म्हटलं बरं ठी ठीक आहे चालेल, जास्त वेळ नाही लागणार. आणि कशाचं काय लाईट तर नीट झालीच नाही. आणि आम्ही जसं बाहेर पडलो ते पाऊस पण चालू झालेला होता आणि स गावातील सगळीकडचीच लाईट गेली होती आणि समोरून गाड्याच गाड्या येत होत्या आणि खूप जास्त चिकचिक झाली होती रस्त्यावर. नंतर वाटायला लागलं अरे उरे उगच आलो म्हणून, म्हणजे करायला गेलो एक वडापावचा अट्टहास तर होता की वडापाव खायचा आहे असल्या पावसाच्या वातावरणात. आणि आणि मी सगळं सामान देखील काढून ठेवलं होतं. वाटलं आता बटाटे घेऊन यायचे आणि फक्त उकडून ते सर्व सामान त्याच्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे फोडणी वगैरे सर्व देऊन झाली ती, फक्त ती मिक्स करायची राहिली होती. म्हटलं इझी आहे, होईल लवकर, परंतु कशाचं काय खूप जास्त उशीर झाला आणि गुरुला पण भूक लागली होती. मग येता येता त्याला पाणीपुरी पण खायची होती, पाणीपुरीचा गाडा दिसला तर. मग बघा रोजचं जेवण जात नाही, पण साहेबांच्या पाणीपुरीला केवढं मोठा होतं, पण तेच जर भाजी भाकरी चारायला गेली तर ह्याचं तोंड काही थोडंसं देखील ओपन होत नाही, पण पाणीपुरीला नक्की होतं. तर कसा वाटला आजचा व्लॉग हे कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण वडापावचं तर मला काही व्हिडिओ दाखवता आला नाही, कारण खूप.